नमस्कार. आजचा व्हिडिओ कमी उंचीच्या मुलींना, स्त्रियांना रोजच्या जीवनात येणाऱ्या अडचणी याबद्दलचा आहे. समाजात काही अशी माणसं आहेत, अशी पण लोकं आहेत की त्यांना काही ना काही अडचणी नेहमीच्याच असतात. तसं म्हणायला गेलं तर अडचण म्हणजे सामान्य जीवन जगताना काही ना काही काही ना काही येणाऱ्या समस्या ह्या अनेक प्रकारच्या असतात. त्या शारीरिक असोत अथवा आर्थिक किंवा मानसिक अशा प्रकारच्या अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. तर आज मी तुमच्यासमोर यापैकीच एक समस्या मांडणार आहे. काय आहे ना, आपल्या समाजात एखाद्या व्यक्तीत जर शारीरिक समस्या असेल तर त्या व्यक्तीला सतत हिणवलं जातं. आता हे बाहेरच्या लोकांपेक्षा आपल्या घरातल्या लोकांकडूनच जास्त केलं जातं. आता ना सुंदर दिसणं म्हणजे महत्त्वाचे झाले आहे. एखादी स्त्री, मुलगी, मुलगा, पुरुष सुंदर दिसले म्हणजे ते चांगले, ते सर्वांनाच आवडतात असो. तर मला आज तुम्हाला कमी उंचीच्या स्त्रिया मुलींबद्दल सांगणार आहे. त्यांना जीवन जगताना दैनंदिन जीवनात कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते त्या पुढीलप्रमाणे. ट्रे आता ट्रेनचा प्रवास करताना ट्रेनला जर गर्दी असेल तर चढताना ट्रेनमध्ये खूपच कठीण होते. तसेच एकदा का आत गेलो ट्रेनमध्ये की गर्दीमध्ये उभं राहायला ही नीट जमत नाही. उंची कमी असल्यास वरती हँडलपर्यंत हात पोच हात देखील पोचत नाही आणि मग उभं राहायला खूप कठीण जाते. तसेच गर्दीत गुदमरायलाही होते, वर डोकं काढताही येत नाही. नको नको वाटून जातो ट्रेनचा प्रवास, पण नाईलाजाने ते सहन करून प्रवास करावाच लागतो. कोणाची नोकरी असते तर कोणी काही इतर कामाकरता प्रवास करत असतो. अशा ही सुद्धा एक समस्याच आहे. तसेच बसचा प्रवास, एस टीचा प्रवास करताना देखील समस्या येतात. आता ते कसं, तर सुरुवातीला बसमध्ये चढतानाच त्या बसच्या दरवाजात पायऱ्यांवर पाय ठेवतानाच अवघड जाते. जमिनीपासून बसच्या दरवाजाचं अंतर थोडं जास्तच असल्याकारणाने आता इथेही उं कमी उंचीच्या व्यक्तींना समस्या येतात. ही ही समस्या म्हणजे ज्यांची उंची आहे त्यांना ते सहज म्हणजे त्यांना ते समस्या नाही वाटणार, त्यांना सहज ते चढायला जमतं, त्यांना ते काही वाटतच नाही त्यामध्ये. पण जर इथे कमी उंचीच्या महिलांना, मुलींना ते खूप कठीण जातं. एवढं असताना अशा महिलांना घरात घ घरात घरातील कामं करताना देखील काही समस्या येतात. त्या म्हणजे स्वयंपाकघरातील मांडणी ही जर उंचीवर असेल, तिच्यावर ठेवलेले डबे काढताना प काढतानासुद्धा अडचण येते. पंख घरातील पंखे साफ करताना, भिंतीवर वरपर्यंत झाडू फिरवताना, म्हणजेच भिंतीवर जर का जाळ्या वगैरे झाल्या झाल्या असतील त्या काढतानासुद्धा समस्या जाणवतात.
अडचण होते. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या येत असतात. तसेच स्त्रियांना साडी नेसायलासुद्धा समस्या येतात. साडी नेसायला म्हणजे साडी घेईपर्यंत ती कोणती साडी निवडावी, कशी घ्यावी, या वेळेसही खूप विचार करावा लागतो. आता खूप प्रकारच्या वेगवेगळ्या साड्या मार्केटमध्ये आलेल्या असतात. त्यामध्ये मोठ्या काठाच्या साड्या ही खूपच ट्रेनिंगला आहेत. अशा वेळेस असं वाटतं आपणही तशा साड्या घ्याव्यात, पण त्यांचे काठ काठच इतके लांब असतात, रुंद असतात की त्या नेसायला गेलो की असं वाटतं साडीचा काठाचा भागच जास्त दिसणार, मग नको, मग नाही नेसावीशी वाटत साडी, मग त्या घ्यायच्या टाळल्या जातात. तसेच काही ड्रेसही उंचीमुळे घेणे टाळले जाते. काही व्यक्ती टोमणेही मारायला फार हौशी असतात, सहज बोलून जातात, किती कमी उं उंची आहे तुझी, तुला नाही शोभणार गं हे, ते नाही शोभणार, नको घेऊस, कशाला घेतेस, कशाला घालतेस, असं बोलत असतात. त्यांना खूप हे बोलायला त्यांना खूप सोपं वाटतं, पण ऐकणाऱ्याला किती त्रास होत असतो ते त्यांच्या लक्षात येत नाही. आता हे ना, जोपर्यंत तुम्हाला दुसरी व्यक्ती तुम्हाला जोपर्यंत तुमच्या उंचीविषयी तुमची उंची कमी आहे हे जाणून देत नाही ना, तोपर्यंत काहीच वाटत नाही. आपण खुश असतो. येणाऱ्या समस्यांना वरच्यावर मात देऊन आपण जीवन जगत असतो. पण अचानक एखादी व्यक्ती आपल्याला हे जाणून देते तेव्हा मात्र आपल्याला वाईट वाटते आणि कुठून तरी आपणही आपल्याला कमी समजायला लागतो. तर असं अजिबात करू नका. अशा वाईट बोलणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा आणि आपण आपलं आपल्याप्रमाणे आनंदाने आयुष्य जगा. कारण त्यांच्या वाईट बोलण्याने आपली उंची कमी अथवा वाढणार नाही, पण आपण दुःखी मात्र नक्कीच होऊ. यासाठी या अशा वाईट लोकांना मूर्ख समजून, काय मूर्ख समजूनच सोडून द्या, दुर्लक्ष करा आणि आपण बिनधास्त राहा. आईला गेले उडत चला असं समजून सोडून द्या.